ऐसी मुक्ताबाई तेथे गुप्त झाली, अर्थात मुक्ताबाईची समाधी नाही. झाले संत चार. कबीर महाराजांची समाधी नाही. कबीर महाराज गेल्यानंतर भांडणं लागले. मुसलमान ते हमारा आहे, हिंदू म्हणत ते आमचं आहे. जीवनभर भगवत नामस्मरण केलं, रामनाम केलं. शेवटी त्या ठिकाणी दोन प्रकारचे फुलं गंज दिसला, एक गुलाबाचं फुल आणि एक कमलाचं फुल. दोघांनी वाटून घेतले. समाधी नाही. साधू कोणाचा नाही आहे महाराज. जगाच्या कल्याणाकरता येतो आणि वाद होतील म्हणून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकतो. त्यानंतर मीराबाईची समाधी नाही हे त्या दिवशी मी सांगितलं. आणि गौरांग महाप्रभू चैतन्य संप्रदायाचे प्रवर्तक, त्यांची समाधी नाही. मुक्ताबाई, लक्षात ठेवा, ज्ञानोबा रायाला सडो की पडो समाजाने केलं काय? ज्ञानोबाराया भिक्षाटनाला गेले, ज्याच्या समोर भिक्षा मागितली, भिक्षा देईमा. जशी भिक्षा मागितली, नेमकं हळ्या बसेसी डांग मुळेसी आपल्याकडे म्हण आहे. काय झालं महाराज? तो धर्म मार्तंड आपल्या मुलीकरता मुलगा पाहण्यासाठी घराच्या बाहेर पडणार. ज्ञानोबारायांनी भिक्षा मागितली. राग आला, धावत गेला, ज्ञानोबारायाला एक थापड मारली. एखाद्या 8 वर्षाच्या मुलाला थापड मारल्यानंतर ते जसं पाहते त्याच्याकडे, अरे काही दोष नाही, काही नाही. ए संन्याशाच्या कार्यानं आज तुमचं तोंड पाहिलं म्हणून माझा दिवस खराब जाणार. लक्षात ठेवा, कोणाचं तोंड पाहिल्यानं दिवस खराब जात नसते. Good day or bad isn't depend on the day, but it is depend on only your mind. दिवस खराब किंवा चांगला हा दिवसावर अवलंबून नसतो, माणसाच्या मनावर अवलंबून असतो. मन चंगा तो
कटोरे में गंगा.
मन दुःखी सगळं जग दुःखी. हा, त्यावर डिपेंड नसते. ज्ञानोबा रायाला असं वाटलं, माझं जर तोंड पाहून जर विटाळ होत असेल, माझं जर तोंड जग पाहू शकत नसेल, त्यांना पाहावट वाटत नसेल, तर मी काय या जगाचं तोंड पाहावं? ज्ञानोबाराय तळतळ गेले, टाकीचं दार लावलं आणि समाधी लावली. समाधी लावली. एक लक्षात ठेवा, ब्रह्मांडामध्ये विलक्षण घटना घडली. एकाएकी ढग आले, धो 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 पाऊस पडू लागला, विजांचा कडकडाट होऊ लागला.
ही घटना आपल्याला कळली नाही, सामान्याला कळली नाही. ती घटना 4 वर्षाच्या मुक्ताबाईला कळली. अरे 84 सिद्धापैकी एक सिद्ध ज्ञानो. कोण सिद्ध आहे? जो आपली जीवनलीला संपवू पाहत आहे. कारण ज्ञानोबारायांनी आपला प्राण ब्रह्मांडात नेला होता. मुक्ताबाईने सुद्धा पद्मासन मांडलं आणि आपला प्राण वर नेला आणि वर नेऊन साधलेला संवाद म्हणजे ताटीचे अभंग. आणि म्हणून ताटीच्या अभंगाला नाव नाही, कारण एषां ब्राह्मी स्थिती पार्थ नैव प्राप्त विमुच्यते स्थित्वा श्यामंच काले की ब्रह्म निर्वाण मृच्छते. जो ब्रह्मस्थितीत गेला त्याची देहावरची आसक्ती, देहस्थिती नष्ट होऊन जाते. याला अहमध्यास आणि ममध्यास म्हणतात. अहमध्यास आणि ममध्यास जिथं नष्ट होतो तिथं समाधी अवस्था आहे. मी आणि माझी ऐशी आठवण विसरले जयाचे अंतःकरण. जो मी आणि माझं विसरल्या ज्या ज्या ठिकाणी जाते त्याला समाधी अवस्था म्हणतात. आणि ज्ञानोबाराय त्या अवस्थेमध्ये गेले आणि मुक्ताबाईंनी त्यांना उपदेश केला, एक आपण साधू झाले, कोण वाया गेले, तुम्ही शक्य साधू आहात काय? अरे विश्वपट ब्रह्म दोरा टाकी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. ज्ञानोबाराय समाधीतून आले. मुक्ताबाई म्हणते, ज्ञानदादा कशाने संपवत होता रे आपली जीवन लीला? अरे तू तो वचन दिलं होतं ना मला की मीच तुझी आई आहे, मीच तुझा बाप आहे, मग मला एकटीला सोडून कसं चालणार आहे ज्ञानदादा? मुक्ते, तुला काय वाटते मी माझी जीवनलीला संपवीन? पण मग काय? अगं निवृत्ती दादा हा भगवान सदाशिवाचा अवतार आहे. सदाशिवाचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, स्वामी निवृत्ती दातार. अरे आणि निवृत्ती म्हणजे ज्याची वृत्ती निवृत्ती झाली त्याचा समाजाचा त्याच्यावर परिणाम होत नाही. कारण भगवान शिव राहतात कुठे? म्हणा ना स्मशान कॉलनीत. कुठे राहतात? कैलास के निवासी के दिल मुबारक बार हो, कैलास के निवासी आओ शरण तुम्हारे कि मोन तार तार हूँ, की विभूत में खजाना कुबेर का, कैलास के निवासी. भगवान शिव स्मशानभूमीमध्ये राहतात. का राहतात? कारण भगवान शिव म्हणतात, "All the world is living dead." सगळं जग मेलेलं आहे. परंतु या मेलेल्या जगामध्ये विकार आहे आणि.